नमस्कार, मी श्वेता. देशभरात होळी आणि रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रत्येक विभागात, राज्यात हे सण साजरे करण्याची परंपरा पद्धत वेगवेगळी असल्याचं पाहावयास मिळालं. तर पालघर जिल्ह्यातील मनोरमध्येही काल मोठ्या उत्साहात धुळीवंदन साजरी करण्यात आली. पाहुयात त्याचे एक दृश्य. जगभरात कोरोना व्हायरस धुमाकूळ घालत आहे, त्यामुळे सर्व ठिकाणी काळजीचे वातावरण आहे. अशातच होळी धुळीवंदनाचा सण आल्याने सणावर देखील कोरोनाचे सावट होते. असे असले तरी सणाला नाट्य नको म्हणून सर्वांनी सूचनांचे पालन करत होळी धुळीवंदन उत्साहात साजरी केली. तर रंगांचा उत्सव म्हणजे रंगपंचमी. या सणाला धुळवड धुळीवंदन असंही म्हटलं जातं. रंगपंचमी केवळ भारतातच नाही तर परदेशातही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर काल मनोरमध्येही एकमेकांवर रंगांची उधळण करत होळीच्या गाण्यावर नाचत नागरिकांनी धुळीवंदन साजरी केली. तर धुळीवंदन साजरी करत असताना नागरिकांनी पारंपरिक पद्धतीपेक्षा कोरड्या रंगाचा वापर केल्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळला गेल्याचे पाहावयास मिळाले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकानं सर्व चिंता समस्या बाजूला ठेवून आनंदाच्या रंगाने माखून उत्साहात धुळीवंदन साजरी केली. तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.